नमस्कार. सैनिक स्कूलमध्ये जाऊन देशसेवा करण्याचं स्वप्न अनेक जण पाहतात आणि हे स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने पहिलं पाऊल म्हणजे AISSE परीक्षा. तर AISSE 2026 या परीक्षेबद्दलची सगळी माहिती अगदी सोप्या भाषेत आज आपण समजून घेणार आहोत. चला, सुरुवात करूया. हो, सैनिक स्कूलमध्ये प्रवेश घेणं म्हणजे फक्त एका शाळेत ॲडमिशन घेणं नाही, तर ते नेतृत्व आणि देशसेवेच्या एका मोठ्या प्रवासाची सुरुवात आहे. खरं तर एका गौरवशाली परंपरेचा भाग बनण्याचं हे पहिलंच पाऊल आहे.
तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी सैनिक स्कूल ही नेमकी संधी काय आहे ते समजून घेऊ. मग प्रवेशाचे दोन मार्ग कोणते आहेत ते पाहू. त्यानंतर पात्रतेचे निकष काय आहेत, अर्ज कसा करायचा, परीक्षेचं स्वरूप कसं असतं आणि हो, परीक्षा दिल्यानंतर पुढे काय होतं, या सगळ्या टप्प्यांवर आपण नजर टाकणार आहोत.
चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. सैनिक स्कूल एक संधी. अनेकांच्या मनात प्रश्न असतो की सैनिक स्कूलमध्ये असं काय विशेष आहे की इतके विद्यार्थी आणि पालक त्यासाठी प्रयत्न करतात?
बरं, याचं उत्तर अगदी सोपं आहे. सैनिक स्कूल या थेट संरक्षण मंत्रालयाच्या म्हणजे मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या अंतर्गत येतात. या CBSE बोर्डाच्या निवासी शाळा आहेत आणि इथे फक्त पुस्तकी ज्ञान दिलं जात नाही, तर विद्यार्थ्यांना थेट नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजेच NDAसाठी तयार करणं हेच या शाळांचं मुख्य ध्येय आहे.
आता पुढचा मुद्दा, आणि हा खूप महत्त्वाचा आहे, कारण सैनिक स्कूलमध्ये प्रवेशाच्या प्रक्रियेत आता एक मोठा बदल झाला आहे. आता प्रवेशाचा एक नाही तर दोन वेगवेगळे मार्ग आहेत. हे दोन्ही मार्ग नक्की काय आहेत ते समजून घेऊया.
तर बघा, एका बाजूला आहे 33 जुनी आणि मूळ सैनिक स्कूल, ज्यांना आपण SS म्हणू. इथे होम स्टेट आणि इतर राज्यांसाठी ठरलेला कोटा असतो. आणि दुसऱ्या बाजूला आहेत नवीन मंजूर झालेली सैनिक स्कूल म्हणजे NSS. ही खाजगी, NGO किंवा राज्य सरकारच्या शाळांसोबतची एक प्रकारची पार्टनरशिप आहे आणि साहजिकच इथली प्रवेश प्रक्रिया थोडी वेगळी आहे.
आता या नवीन सैनिक स्कूलमध्ये प्रवेश कसा मिळतो ते बघा. यात दोन मार्ग आहेत. पहिला आहे 40% जागांचा मार्ग. ह्या जागा AISSE परीक्षेच्या ऑल इंडिया मेरिट लिस्टमधून भरल्या जातात, म्हणजे ह्या जागा सगळ्यांसाठी खुल्या आहेत. आणि दुसरा आहे 60% जागांचा मार्ग. हा मार्ग फक्त त्याच नवीन सैनिक स्कूलमध्ये आधीपासून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यांची निवड शाळेच्या स्वतःच्या मेरिट लिस्टमधून होते.
चला, आता तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया, पात्रता. म्हणजे कोण अर्ज करू शकतं. ही पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची अट आहे, त्यामुळे इकडे नीट लक्ष द्या. पात्रतेमध्ये सगळ्यात कडक नियम असतो तो वयाचा. 31 मार्च 2026 या तारखेनुसार वय मोजलं जाईल. तर बघा, इयत्ता 6वीसाठी वय 10 ते 12 वर्षांच्या दरम्यान हवं, म्हणजे जन्मतारीख 1 एप्रिल 2014 आणि 31 मार्च 2016 या दोन्ही तारखांच्या मध्ये किंवा या तारखांना असायला हवी. आणि इयत्ता 9वीसाठी वय 13 ते 15 वर्ष, म्हणजे जन्मतारीख 1 एप्रिल 2011 ते 31 मार्च 2013 या दरम्यानची असावी. पुन्हा एकदा, या दोन्ही तारखा धरून वय मोजलं जाईल.
बरं, पात्रतेचे निकष तपासले. आता अर्ज करण्याच्या रोडमॅपकडे वळूया. ही प्रक्रिया तशी सरळ आहे, पण वेळेचं महत्त्व खूप जास्त आहे.
या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे लगेच कुठेतरी नोंद करून ठेवा. ऑनलाईन अर्ज 10 ऑक्टोबर 2025 पासून सुरू होतील. अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे 30 ऑक्टोबर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आणि फी भरण्याची शेवटची तारीख आहे 31 ऑक्टोबर रात्री 11 वाजून 50 मिनिटांपर्यंत. एक सल्ला आहे, शेवटच्या दिवसाची वाट अजिबात बघू नका. आणि हो, परीक्षा जानेवारी 2026 मध्ये होईल.
आता अर्ज शुल्कावर नजर टाकूया. जनरल, डिफेन्स आणि OBC NCL कॅटेगरीसाठी फी आहे 850 रुपये आणि SC ST कॅटेगरीसाठी 700 रुपये. एक गोष्ट महत्त्वाची आहे, ही फी नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे कोणत्याही परिस्थितीत ती परत मिळणार नाही.
ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया फक्त तीन सोप्या स्टेप्समध्ये विभागलेली आहे. स्टेप 1, स्वतःचा युनिक ईमेल ID आणि मोबाईल नंबर वापरून ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा. स्टेप 2, व्यवस्थित अर्ज भरा आणि जी काही कागदपत्र मागितली आहेत ती स्कॅन करून अपलोड करा. आणि शेवटची स्टेप 3, ऑनलाईन पेमेंट करून कन्फर्मेशन पेची प्रिंटआउट नक्की काढून ठेवा. एक महत्त्वाची टिप, अर्ज भरायला बसण्याआधी ही सगळी कागदपत्र स्कॅन करून तयार ठेवा. काय काय लागेल? तर उमेदवाराचा फोटो, सही, डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा, जन्माचा दाखला आणि रहिवासी दाखला. आणि हो, जर आरक्षित किंवा संरक्षण श्रेणी लागू असेल तर त्याचं प्रमाणपत्रसुद्धा तयार ठेवावं लागेल.
ओके, तर अर्ज भरला. आता सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे परीक्षा. चला तर मग या परीक्षेचं स्वरूप कसं असतं ते डिकोड करूया.
सगळ्यात आधी बघूया इयत्ता 6वीचा पेपर पॅटर्न. यामध्ये भाषा, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या तिन्ही विषयांना प्रत्येकी 50 गुण आहेत. पण खरा गेम चेंजर आहे गणित. गणिताला एकट्याला 150 गुण आहेत, म्हणजे एकूण 300 पैकी तब्बल निम्मे गुण फक्त गणितावर अवलंबून आहेत. यावरून गणिताचं महत्त्व लक्षात येतं.
आता बघूया इयत्ता 9वीचा पॅटर्न. इथेही गणिताचंच वर्चस्व आहे. बुद्धिमत्ता, इंग्रजी, सामान्य विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या प्रत्येक विषयाला 50 गुण आहेत, पण गणिताला आहेत तब्बल 200 गुण. म्हणजे 400 गुणांच्या पेपरमध्ये अर्धे म्हणजे 200 गुण एकट्या गणिताला आहेत.
आणि आता एक सगळ्यात दिलासा देणारी गोष्ट, या परीक्षेत निगेटिव्ह मार्किंग नाही. हो, उत्तर चुकलं तरी मार्क कापले जाणार नाहीत. याचा सरळ अर्थ आहे की एकही प्रश्न सोडून द्यायचा नाही. प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करायचा.
बरं, परीक्षा तर दिली, पण मग पुढे काय? थांबा, प्रवास इथेच संपत नाही. चला, आता बघूया की परीक्षेच्या नंतरची प्रक्रिया कशी असते.
साधारणपणे परीक्षेच्या 6-8 आठवड्यांमध्ये निकाल जाहीर होतो. NTA एक गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट लावते. यादीत नाव आल्यास ई काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करावं लागतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, अंतिम प्रवेश फक्त परीक्षेच्या मार्कांवर अवलंबून नसतो, तर मेरिट रँक, मेडिकल फिटनेस आणि कागदपत्रांची पडताळणी या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असतो.
माहिती पुस्तिकेत एक वाक्य स्पष्टपणे लिहिलेलं आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणजे AISSEE 2026मध्ये फक्त हजर राहून पास झाल्याने उमेदवाराला प्रवेशाचा हक्क मिळत नाही. याचा सरळ अर्थ असा आहे की ही एक मल्टी स्टेज निवड प्रक्रिया आहे. परीक्षा हा फक्त त्याचा एक भाग आहे.
तर ही होती AISSE 2026 परीक्षेबद्दलची सविस्तर माहिती. आता एकच प्रश्न उरतो, हा देश सेवेच्या प्रवासाचा आरंभ असू शकतो का? यावर नक्की विचार करा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.